आता कीर्तनाची आपली सांगता झालेली आहे. छान स्वरूपामध्ये तुकोबारायांचं असणारं भजन आपल्याला करायचं आहे. पण लक्षात ठेवा बरं का, हे आपले जे भगवंताने अवयव दिलेले आहेत का नाही आपल्याला, भगवंतानं आपल्याकडून एक रुपया सुद्धा मागितला नाही. जेणे हा जीव दिला दान. पण डॉक्टरकडे जा, नुसती तपासणी फीस 500 घेतो बरं का, तपासणी फीस 500 रुपये. पण एक माझी विनंती आहे, शेवटच्या क्षणापर्यंत आपल्याला भगवंतानं हे शरीर दिलेलं आहे, चांगल्या स्वरूपामध्ये राहावं. बरोबर आहे का? कुणाच्या अंगावरून असणारा अर्धांग वायू वगैरे असणार काही होणी बरं का. आणि जर सांगतो लक्षात ठेवा बरं का, जर देवाकरता जर कोणी कुचराईपणा जर केला रे केला, <laughs> लक्षात ठेवा बरं का, देवाकरता जर कोणी जर कुचराईपणा केला, देवाकरता जर कोणी बैमानकी केली तर त्याला टिंब टिंब होणार. म्हणजे काय होणार? अर्धांगवायू होणारच त्याला. का? देवानं देऊन सुद्धा देवाची टाळी वाजवत नाही. मग देव म्हणतो तुला देऊन उपयोग नाही बरं का काही. याच्याकरता देवाची टाळी वाजवायची आहे. सगळ्या जणांनी हात वर घ्या, सरळ असे, सरळ हात वर घ्या, एकदम सरळ असे, आणि सकाळपर्यंत असेच राहू द्या. तुकाराम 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 तुकाराम. हरे हरे तुकाराम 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 तुकाराम. टाळी टाळी. हा तुकाराम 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 तुकाराम. हा तुकाराम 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 तुकाराम. विठ्ठल जय जय विठ्ठल.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही. उच्चारिला देताना करा क्षमा अपराध महाराज तुम्ही. तुका म्हणे ज्ञानेश्वरा परमेश्वरा करा क्षमा अपराध महाराज. ज्ञानदेव तुकाराम, देव तुकाराम, तुकाराम तुकाराम.